नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अध्यक्षही आहेत. या परिषदेसाठी उपस्थित असलेले महाविद्यालयाचे आणि संस्थेचे सदस्य विवेकजी जयस्वाल आणि स्वागत मंडळाचे ते सदस्य देखील आहेत. तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य सांगवाळकर सर आणि मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर युवराज धबडगे सर. सर्वप्रथम काल साहित्य संमेलन आपण घेत आहोत आणि या संमेलनाच्या निमित्ताने मराठवाडा साहित्य परिषदेचे अतिशय छान वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आम्ही या औद्योगिक नगरीमध्ये याची जनजागृती करत असताना आम्हाला असा अनुभव येत आहे, ज्याची आम्हाला अपेक्षा या ठिकाणी आहे.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
44 मराठवाडा साहित्य संमेलन हे आयोजित करण्याचा बहुमान दगडोजीराव देशमुख महाविद्यालय, वाळूज, बजाज नगर या आमच्या महाविद्यालयात साहित्य परिषद, मराठवाडा साहित्य परिषदेने दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी साहित्य परिषदेचे आभार मानतो. या साहित्य परिषदेला विलासराव देशमुख साहित्य नगरी असं नाव साहित्य परिषदेने आणि आयोजक म्हणून आम्ही दोघांनी मिळून हे दिलेलं आहे. नंतर ह्यात येणाऱ्या सर्व निमंत्रितांची निवास व्यवस्था आणि भोजन व्यवस्था ही महाविद्यालयानेच केलेली आहे.
किती तारखेला संमेलन असेल, कोण कोण
हे संमेलन 15 आणि 16 फेब्रुवारीला वाळूज या महाविद्यालयाच्या परिसरातच होणार आहे.
प्रमुख अतिथी कोण असणार?
या प्रमुख अतिथी आहेत की याचे उद्घाटन करतायत की माननीय नामदार उदय सामंत सर याचं उद्घाटन करतायत की जे मराठी भाषा आणि उद्योग या दोन्ही खात्याचे मंत्री आहेत आणि ही उद्योग नगरी आहे आणि मराठी भाषेचं इथं जागर होत आहे. तर असा संयोग ह्या निमित्ताने इथं झालेला आहे. यांना प्रमुख पाहुणे म्हणून ह्या संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि माननीय नामदार अतुलजी सावे हे ह्या संमेलनाला उपस्थित राहणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून आणि माननीय आमदार अमित विलासराव देशमुख हे याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे.
नाव सांगा सर.
मी विजय राऊत, संमेलनाचा स्वागताध्यक्ष.
ओके सर. एक विषय आहे ज्याच्यावर चर्चासत्र होणार आहे, काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
44वं मराठवाडा साहित्य संमेलन फेब्रुवारी महिन्याच्या 15 आणि 16 या तारखांना 2 दिवस विजय शिक्षण संस्थेच्या दगडूजीराव देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये दगडूजीराव देशमुख साहित्य नगरीत विलासराव देशमुख साहित्य नगरी हे साहित्य संमेलन होणार आहे.
विलासराव देशमुख
मराठवाडा साहित्य परिषदेची जी साहित्य संमेलन आहे, या साहित्य संमेलनाने कायमच समाजाचे जे प्रश्न आहेत त्या काळाशी सुसंगत अशा प्रकारचे या प्रश्नांवर चर्चा व्हावी अशा प्रकारची योजना बहुतेक आपल्या साहित्य संमेलनामध्ये मध्ये सुद्धा आजचं समाज वास्तव लक्षात घेऊन, समाजामधली खदखद लक्षात घेऊन तशा प्रकारच्या त्या प्रश्नांच्यावर चर्चा व्हावी या दृष्टीनं परिसंवादाच्या विषयांची योजना मराठवाडा साहित्य परिषदेनं आणि 44व्या साहित्य संमेलनाच्या स्वागत मंडळात जाणीवपूर्वक केलेली आहे. या परिसंवादांच्यामध्ये बोलणारे वक्ते संबंधित विषयाचा अभ्यास असणारे असे असतील या दृष्टीनं काळजी घेण्याचा प्रयत्नसुद्धा मराठवाडा साहित्य परिषद आणि स्वागत मंडळ यांनी केलेला आहे. एखाद दुसरं नाव इकडे तिकडे असू शकतं, पण शक्यतोवर आपल्या विषयाशी आपल्या अभ्यासाचे प्रामाणिक असणारे असेच वक्ते या परिसंवादांमध्ये किंवा अशा वक्त्यांची या परिसंवादांमध्ये योजना केलेली आहे. मुद्दाम एका गोष्टीचा उल्लेख करतो की आजपर्यंत आपल्या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशातील लोकांच्यासाठी लिहिलेली, या राज्यघटनेवर नीटपणानं चर्चा व्हावी, पण वेगळ्याच कारणासाठी सध्या राज्यघटना चर्चेत आलेली आहे. त्या चर्चेला एक वेगळी दिशा मिळावी आणि राज्यघटनेचं मर्म लोकांच्यापर्यंत पोचावं या उद्देशानं राज्यघटनेवर परिचर्चा, भारतीय राज्यघटनेवर परिचर्चा आयोजित करण्यात आलेली आणि राज्यघटनेशी संबंधित असलेले अभ्यासक त्यात निमंत्रित करण्यात आलेले. मुद्दा मी एकाचा उल्लेख करतो की राज्यघटनेचे अभ्यासक असलेले मराठवाड्यातले उस्मानाबादचे ॲडव्होकेट कुलकर्णी, राज कुलकर्णी यांना एरवी साहित्य जगताशी त्यांचा फारसा संबंध नसताना सुद्धा राज्यघटनेचे अभ्यासक म्हणून खास निमंत्रित केलेले आहे. याच्यापूर्वी अंदमानला एक जे साहित्य संमेलन झालेलं होतं तिथं पंडित नेहरूंच्यावर बोलण्यासाठी मराठवाडा साहित्य परिषदेने जाणीवपूर्वक त्यांची योजना केलेली होती आणि त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांना बोलायला लावलेलं होतं. प्रागतिक विचाराचा अभ्यासक म्हणून आम्ही ॲडव्होकेट राज कुलकर्णी यांच्याकडे पाहतो. त्यांचा उपयोग आपल्याला या चर्चेमध्ये नक्कीच एक वेगळेपण आपल्या लक्षात येईल असं मला खात्रीनं वाटतं.
मात्र याच्यावर वाद देखील होऊ शकतात, कारण तुम्ही ग्रंथ म्हणून उल्लेख केला तर वाद होऊ शकतो. ग्रंथ म्हणून तुम्ही उल्लेख केलेला तर वाद होऊ शकतो त्याच्यावर.
आणि आतापर्यंत साहित्य संमेलनामध्ये एखाद्या या गेल्या 5-7 वर्षापासून मराठवाडा साहित्य परिषदेनं आणि मराठवाडा साहित्य परिषदेकडे साहित्य महामंडळ असताना थोड्या वेगळ्या वाट्यानं साहित्य संमेलन नेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन ज्याला अभिजात शब्द आपण भाषेसाठी वापरतो तो ग्रंथांच्यासाठी वापरला गेला पाहिजे. तर अभिजात मराठी साहित्यातले अभिजात ग्रंथ निवडून त्यावर चर्चा व्हावी अशा प्रकारची योजना पहिल्यांदा उस्मानाबादला केलेली होती. त्यानंतर ती सुरू झाली. आपल्या मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये सुद्धा ग्रंथांवर चर्चा आपण सुरू केलेली आहे. राज्यघटनेकडे लोक ग्रंथ म्हणून पाहतात की नाही अशा प्रकारचा एक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण, काहींच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो असं कुठंतरी वाटल्यामुळं जाणीवपूर्वक राज्यघटनेची या चर्चेसाठी निवड केलेली आहे आणि यातून राज्यघटना ग्रंथ आहे की नाही हे या वक्त्यांच्या अभ्यासातून किती स्पष्ट होईल हे आपल्याला पाहायला मिळणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.